नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जात आहोत श्री क्षेत्र Mahurgad येथे आणि घेणार आहोत दर्शन रेणुका माता, अनुसया माता तसेच दत्तशिखरचे. किनवटपासून पुढे येऊन मधील मार्गाने आल्यामुळे माहूर शहर आपल्याला लागणार नाही. दत्तमांजरी वज्रामार्गे मागील घाटामार्गे आपण थेट अनुसया मातेच्या मंदिराजवळ जाणार आहोत. मुंबई आणि पुण्याहून रेल्वेने माहूरला यायचे असल्यास जवळचे रेल्वे स्टेशन आपल्याला किनवटचेच आहे. तेथून प्रत्येक अर्ध्या तासाला ST महामंडळाच्या बसेस आपल्याला माहूरसाठी मिळतील. माहूर शहरातून दर्शनासाठी ST तसेच स्थानिक रिक्षा आपल्याला मिळतील. आता आपण आलो आहोत अनुसया मातेच्या मंदिराच्या पायथ्याशी. कमानीवरील मोठ्या आकाराचा ओम आपण पाहू शकता. जर खालच्या बाजूने पाहिले तर एखाद्या किल्ल्याप्रमाणे हे मंदिर दिसून येईल. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांची वाहने आपल्याला इथे पाहायला मिळतील. सगळ्यात शेवटच्या डोंगरावर दिसणारे रेणुका मातेचे मंदिर आहे व अलीकडचे दत्तशिखर मंदिर. हा आहे अनुसया माता मंदिर परिसर. ही आहे या मंदिराची दुसरी कमान. या मंदिराच्या आतील व्हिडिओ प्रक्षेपणास परवानगी नाही, परंतु दत्तशिखर व रेणुका मातेचे दर्शन आज नक्कीच आपण करणार आहोत. हा आहे गडावरील अनुसया मातेच्या मंदिरावरून दिसणारा परिसर आणि येथील निसर्ग. अनुसया मातेचे दर्शन घेऊन आपण निघालो आहोत दत्तात्रय प्रभूंचे दर्शन घेण्यासाठी दत्तशिखरकडे. रेणुका माता आणि अनुसया माता या दोन्हींच्या मध्ये हे मंदिर आहे. अतिशय प्राचीन अशा या दत्त शिखरावर श्री दत्तात्रय प्रभूंचा वास आहे. येथेही आपल्याला भव्य अशी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे.
दररोज सकाळी 11 ते 2 दरम्यान आपल्याला समोरील अन्नछत्रातर्फे महाप्रसाद मिळेल. समोर दिसत असलेले आहे दत्त मंदिर आणि लगेचच आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. मंदिर चालू असण्याची वेळ दिलेली आहे सकाळी 6:30 ते सायंकाळी 7:30. असे मानले जाते की अवधूत चिंतन गुरुदेव दत्त महाराज काशीला स्नान करतात, पांचाळेश्वरी चंदनोटी लावतात, कोल्हापूरला भोजन करतात, नरसोबाच्या वाडीला जप करतात, दुपारची वामकुक्षी घेण्यासाठी गाणगापूरला जातात आणि रात्री झोपण्यासाठी माहूरगडावर येतात. कमानीतून आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला सभामंडप दिसेल. मूळ मंदिर हे 10 ते 12 फूट लांबीचे आहे. चला घेऊया अत्री ऋषी आणि अनुसया माता यांच्या पुत्राचे म्हणजेच दत्तात्रय प्रभूंचे दर्शन. हे आहे मुख्य मंदिर आणि आपण समोर पाहू शकता एकमुखी गुरुदेव दत्त महाराज. फक्त माहूरमध्येच एकमुखी दत्तात्रय पाहायला मिळतात. दर्शन करून बाहेर आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला दत्तात्रयांची प्रसन्न अवस्थेत असलेली मूर्ती पाहायला मिळेल. शेजारीच आपल्याला दत्तात्रय महाराजांची जागृत धुनी पाहायला मिळेल. अतिशय प्राचीन काळापासून ही धुनी आहे असे मानले जाते. मंदिराच्या बाहेर असलेल्या समाधी आपण पाहू शकता. या सर्व समाधी गोसावी महंतांच्या आहेत, ज्या महंतांनी दत्तप्रभूंच्या आश्रमामध्ये धर्मसुधारणा, धर्मजागृतीची कामे केली आहेत, तसेच मानव कल्याणासाठी कामे केली आहेत, त्यांच्या या समाधी आहेत. मित्रांनो, इथपर्यंत आला असाल आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. दत्तशिखर येथून श्री दत्तप्रभूंचे दर्शन घेतल्यानंतर आपण जात आहोत आदिमाया आदिशक्तीच्या 3.5 शक्तिपीठापैकी मूळ पीठ म्हणजेच माहूरगडावरील रेणुका मातेच्या चरणी.
रेणुका मातेच्या दर्शनासाठी पार्किंगची व्यवस्था ही सशुल्क तसेच निशुल्क आहे. अशी उताराला गाडी लावून आपण निशुल्क पार्किंग करू शकता. आणि आता आपण निघालो आहोत रेणुका मातेच्या मंदिराकडे. दगडी पायऱ्या आपल्याला दिसून येतील व शेजारीच विक्रेते दिसतील. असे सांगतात, जमदग्नी ऋषींचा जेव्हा अग्निसंस्कार झाला, ज्यामध्ये दत्तात्रयांनी सर्व विधी सांगितला, ज्यामध्ये रेणुका माता सती गेल्या, ही सर्व घटना घडल्यानंतर भगवान परशुरामांना अति दुःख झाले आणि येथील पायथ्याशी असलेले मातृतीर्थ येथे ते दुःख व्यक्त करत बसले. दत्तात्रयांना काळजी पडली की यांच्या हातून जी काही कार्य ठरवलेली आहेत ती पुढे कशी होणार, म्हणून त्यांना दुःखातून बाहेर काढण्यासाठी दत्तात्रयांनी परशुरामांना सांगितले की तू माझ्यासोबत चल, फक्त मागे वळून पाहू नको, मी तुला तुझ्या आईचे दर्शन घडवितो. आणि दोघे आश्रमाकडे जायला निघाले असताना एक प्रचंड आवाज झाला आणि नकळत भगवान परशुरामांनी मागे वळून बघितले आणि आईचे दर्शन फक्त मुखाएवढे झाले. म्हणून आता जगदंबेचे येथील रूप फक्त मुखाएवढे आहे असे मानले जाते. प्रत्येक वेळी भाविकांनी भरून असणाऱ्या परिसरात आज भाविक थोडेसे कमी दिसत आहेत. येथून आपला मंदिरामध्ये प्रवेश होतो. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये व्हिडिओ प्रक्षेपणास मनाई आहे, पण बाहेरून मी आपल्यासाठी दर्शनाची व्यवस्था केलेली आहे. आपणही दर्शनाचा लाभ घ्यावा. आई रेणुका देवीचा उदो उदो. निसर्गाचा अप्रतिम देखावा, नयनरम्य दृश्य माहूरगडावर आल्यानंतर आपण पाहू शकता. माहूर म्हणजे श्रद्धा आणि निसर्ग, इतिहास, शौर्य, भक्तिभाव यांचा अप्रतिम संगम होय. समोर दिसणारी वाट जेथून आपण थोड्या वेळापूर्वीच आलेलो आहोत. आणि हा आहे रेणुका माता मंदिर परिसर.
आता आपण भगवान परशुराम मंदिराकडे जात आहोत. या दोन तळ्यांच्या समोर आपल्याला दिसत असणारी नदी पैनगंगा नदी आहे. आपण समोर पाहू शकता भगवान परशुराम. मंदिराच्या मागे आपल्याला बारव दिसून येईल. खाली दिसणारे माहूर हे शहर आपण पाहू शकता व त्याचबरोबर आपल्याला समोर दिसणारा गड हा रामगड आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.